नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नवीन अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा ही मालिका आता प्रेक्षकांची आवडती मालिका बनली आहे आणि याच मालिकेत आता एक नवीन ट्विस्ट आलेला आहे. पाहूया संपूर्ण माहिती. रमाई मुकदमाच्या घरी येते आणि घरावरील बोर्डाला हात लावत रडत म्हणते, पार्वती निवास, माझं घर मला आठवतंय. मी कोण आहे? मी रमा अक्षय मुकदम. तुमची रमा परत आली आहे. तेव्हा अक्षयला जाणवतं आणि तो तिथून उठवून उभा राहतो आणि म्हणतो, बाहेर कोणीतरी आले वाटतं बाहेर. आणि अक्षय धावत दरवाजाच्या घराच्या दरवाजाकडे जातो आणि दरवाजा उघडतो. दरवाजा उघडताच अक्षय आश्चर्याने बघतो. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचा पुढचा भाग हा खूपच रंजकदार असणार आहे. यामध्ये अक्षय आणि रमाची पुनर्भेट होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अक्षय आणि रमाची पुनर्भेट होणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आपल्याला स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या मालिका विश्वातील रंजक माहितींसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.